अरुण चौगले बेडग.
अरुण चौगुले बेडग. आणि पैऱ्याला बैल?
भोसे, प्रमोद जाधव.
भोसे. अं, दोन्ही बैलांची नावं?
सोन्या आणि हरण्या.
हरण्या. यो हरण्या अनिलदादांच्या जो बांधाला आहे तोच.
अनिल दादांच्या पाशी.
गाडी कुठं वर सुटणार आहे?
बरोबर.
अं, गाडी गाडी पण कोण आहे आज?
बंडा मामा सिद्धेवाडी.
मंडामा शेतीवाडी. हे पैरे कोण अनिलदादांनी केलं?
अनिल दादा.
हे आजी ह्याच्या आधी कधी पळले का आता पहिल्यांदा?
नाही, आता पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. परती पोलीस पाखऱ्या आणि जंगम साहेबांचा विराट भैया. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान आहे तर बबलू बस्तवडे. गाडी कोणाची?
रणजित पाटील नंदवाळ.
नंदवाड. बैलाच नाव या?
नकऱ्या.
नकऱ्या. आणि पहिला बैल कुठला येऊ?
बाळूबत्ती मानकापूर.
मानकापूर. ही गाडी अं, आधी कुठे पळल्या का आता पहिल्यांदा?
चेंड्या. पहिलं पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदाच आहे. पहिल्याच नियोजन कोण केली आहे?
आपणच केले.
तुम्ही स्वतःच गेला.
होय.
काय अं, विशेष दोन्ही बैलात नाही बघितला आणि पैर केले आताच?
तो पण परवा वाळकीला दोन झाला, हा एक झाला वाळकीला.
वायकीला ह्यो एक झाला, तो दोन झाला.
हा, तो दोन झाला.
हीच म्हणजे डांबरावरती दोन्ही फिटिंग आहेत.
होय, डांबरावरती पळलाय. होय होय पळला.
गाडीवान कोण आहेत?
संदीप मानकापूर.
संदीप मानकापूर.
मिरज बंडा.
ना गाडी कोणाची?
प्रमोद थोरात तासगाव.
होमतोरा तासगाव.
बिल्ला ग्रुप.
आणि अं, पैऱ्याला बैल?
गजोलेकर.
गजू ओलेकर. बरं, अं, नाव काय त्याचं?
सोन्या. सोन्या सोन्या.
सोन्या. आणि ह्या बैलाचं नाव?
प्रमोद थोरात बैजा.
बैज्या. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
जनरल.
जनरलला. आणि गाडीवान कोण आहे?
बंडाभाऊ किलर.
बंडा बघेल. हे पहिरा आधी कुठे पळले का आता पहिल्यांदा पळाले?
नाही, आधी पळाले.
कुठे पळाले?
शंभर.
शंभर गेला पळाले माळात.
हा, माळा.
आणि आता पहिला डांबर आणि माळा मिक्स दोन्ही वेळ पळणार. गाडी कशी पळत्या?
गाडी चांगली पाहिजे.
चांगली पळत्या. शंभर गेल्या काय झालं निकाल?
शंभर किलो खोळामा झाली, तीनदा झाली.
कोळंबा झाली, तीन झाली. अण्णा गाडी कुठली?
धरणपती धरणपती.
धरणगुत्तीत कोणाची?
जाधव, कारवेकर जाधव.
जाधव.
हा.
आणि अं, पलीकडलं?
पलीकडल्या एकाच मालकाची.
एकाच मार्काचं.
हा, बाळासाहेब जाधव.
बैलाची नावं?
वशा नकऱ्या.
यो वशा आणि त्यो हरण्या.
त्यो नकऱ्या. हा.
कुठल्या गटात पळणार आहे गाडी?
अ गटात, अ गटात.
अ गटाला.
हा.
आ, गाडीवान?
नानी संजू.
नांदणी संजीवामा.
हा.
अं, ही गाडी आधी कुठे पळल्या?
हिरुकडी परवा नंबर झाली आहे.
परवा हिरगोडील नंबर झाले होय?
हिरुकडी नंबर झाली आहे, मरबला नंबर झाली आहे, परत परवा य- येडूरवाडीला नंबर झाली आहे.
बरं. गाडी अं, कशी पळते काय?
हा, डांबरील घट्ट पडते.
गट पळत्या. माळात वगैरे काय?
माळात आज पहिल्यांदाच काढले.
आता पहिल्यांदाच.
हा, माळ डांबरी मिक्स आहे, पहिल्यांदा काढले.
आता गाडी कोणाची?
यल्लाप्पा मोरडे.
यल्लाप्पा मुरडे, शिरडून.
शिरडोन.
बैलांची नावं?
रायफल आणि वश्या.
रायफल. घरची वर नाही?
घरची जोड.
कुठल्या गटात सुटणार आहे?
जनरलला.
वर जनरलला सुटणार. आणि गाडीवान कोण आहे?
शिवाबाय.
कोरडू.
कोरडू शिवा.